कोल्हापुरात कोल्हापुरी चप्पल यापेक्षा कोल्हापुरी पायताण म्हणून जास्त प्रसिद्ध आहे. शतकांचा इतिहास असलेली कोल्हापुरी चप्पल, तिचा कार कार आवाज आणि तिचा रुबाबदारपणा आजही अबाधित आहे. शतकांचा इतिहास असलेली ही चप्पल नक्की कधी प्रसिद्धीला आली? ही कोल्हापुरी चप्पल आता चर्चेत आली आहे 23 जून 2025 रोजी इटलीतील मिलान फॅशन वीक या फॅशनच्या जगतातील महत्त्वाच्या सोहळ्यामुळं. इथं Prada या इटालियन फॅशन हाऊसने जे कलेक्शन सादर केलं त्यामुळं. आता ते नेमकं काय प्रकरण आहे, कोल्हापुरी चप्पलचा इतिहास ते Prada प्रकरण, हे सगळं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया कोल्हापुरी चप्पलचा अर्थात पायतानाबद्दल. कोल्हापुरी चप्पल पायताण माहीत नसेल किंवा ज्याने वापरलं नाही असा माणूस मिळणं म्हणजे अशक्यच. चामड्यापासून बनवलेली, आकारानं मजबूत आणि महाराष्ट्रातील उष्ण खडकाळ अशा परिस्थितीतही बराच काळ टिकणारी सपाट चप्पल, लाकडी तळ, अंगठा, पट्टा आणि अंगठ्याला जोडणारी पट्टी असा हा आकार. काही चपलांना चामड्याची वेणी, चामड्याच्या चकत्या, जर आणि गोंडा लावूनही सजवलं जातं. साधा सुबक नक्षीदार आकार ही कोल्हापुरीची खास ओळख. आता या चपलेचा उगम नेमका कुठे आणि कसा झाला याबद्दल ठोस पुरावे नाहीत, पण साधारण 13व्या शतकापासून कोल्हापुरी चप्पलचे संदर्भ सापडतात. चालुक्य राजवटीच्या काळात कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमा भागात तेव्हापासून चपलांचा वापर व्हायचा. आधी या चपला कापशी, अथणी अशा वेगवेगळ्या गावांच्या नावाने ओळखल्या जात, कारण तिथले कारागीर या चपला बनवायचे. इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्या सांगण्यानुसार शाहू महाराजांच्या काळात या चपलेला कोल्हापुरी चप्पल म्हणून खास ओळख मिळाली. शाहू महाराज स्वतः ही चप्पल आवर्जून घालायचे. कोल्हापूरचं नाव या चपलेशी जोडलं गेलं आणि ही चप्पल कोल्हापूरची ओळख बनली. अलीकडेच या चपलेचा GI मानांकन मिळाले. आता ही कोल्हापुरी चप्पल सध्या चर्चेत आहे, कारण इटालियन फॅशन हाऊस Pradaनं एका फॅशन शोमध्ये कोल्हापुरी सारख्याच चपलेचा वापर केला. काहींना हा कोल्हापुरीचा सन्मान वाटला, पण काहींनी या शोमध्ये कोल्हापूरचाच काय, भारताचाही साधा उल्लेखही केला नाही यावर आक्षेप घेतलाय. कोल्हापुरी आणि भारतीय चपला असं न म्हणता काही पाश्चिमात्य लोकांनी या चपलांचा उल्लेख टो रिंग सँडल्स म्हणून केला, तेही अनेकांना रुचलं नाही. एवढंच काय तर Maharashtra chambers of commerce, agriculture and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष lalitgandhi यांनी Prada कंपनीशी संपर्क साधून या संदर्भात नाराजी देखील व्यक्त केली. या व्यवसायातील कारागिरांनी, व्यावसायिकांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. कोल्हापुरी चप्पल ही महाराष्ट्रासाठी केवळ एक पायतन किंवा संस्कृतीचं प्रतीक नाही, तरी इथल्या माती आणि सामाजिक परिस्थिती यांच्याशी तिचं नातं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच Pradaच्या शोमध्ये कोल्हापुरीचा उल्लेख न करता ही चप्पल वापरली गेल्याचं समजल्यावर इथल्या कारागिरांनी नाराजी व्यक्त केली.
यावर प्राडानेही आपली प्रतिक्रिया दिली. Maharashtra chambers of commerce, agriculture आणि इंडस्ट्रीचे अध्यक्ष lalitgandhi यांनी दिलेली लेखी प्रतिक्रियेला प्राडाचे प्रत्युत्तर केलं. फॅशन शोमध्ये घालण्यात आलेली चप्पल ही भारतीय परंपरागत चपलेवरून प्रेरणा घेऊनच तयार करण्यात आल्याचं प्राडानं मान्य केले. प्राडाचे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी प्रमुख lorenzobertelli म्हणतात, सध्या हे कलेक्शन केवळ डिझायनरच्या पातळीवर आहे आणि यातल्या कोणत्याही वस्तू व्यावसायिकरित्या बाजारात उतरवायच्या की नाही याचा निर्णय अजूनही झालेला नाही. Prada आपल्या डिझायनरच्या बाबतीत जबाबदार पावलं उचलण्यासाठी कटिबद्ध आहे आणि या संदर्भात भारतीय कारागिरांसोबत चर्चा करण्यासाठीही आम्ही तयार आहोत, असंही ते म्हणाले. खरं तर भारतीय कारागिरांचा म्हणा अथवा वारशाचा उल्लेख न करता एखादं वस्त्र प्रवरण जगासमोर मांडणं जाण्याची ही पहिलीच वेळ नाही, याचीही आता चर्चा होत आहे. 2024च्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये आलिया भटनं एक लेहंगा सदृश्य एक वेश परिधान केला होता. स्वतः आलिया भटनं त्याचं वर्णन भारतीय साडीवरून प्रेरणा घेऊन तयार केलेला वेश असं केलं होतं. पण हा पोशाख तयार करणाऱ्या गुचीनं मात्र त्याचा उल्लेख गाऊन असा केला होता, जे अनेकांना रुचलं नाही. गुचीनं त्यांच्या 2018 सालच्या कलेक्शनमध्ये शिखांच्या पगडीचा वापर केल्यामुळे त्यांच्यावरही टीका झाली होती. 2024मध्येच एक टिकटॉक युजर्सनं दुपट्टा किंवा ओढणीला स्कॅन्डिनेव्हियन स्कार्फ म्हटलं, तेव्हाही दक्षिण आशियाई वंशाच्या लोकांनी त्याला आक्षेप घेतला होता. अशा सगळ्या प्रकाराला सांस्कृतिक गैरव्यवहार असंही म्हटलं जातं. एखादी गोष्ट जगभर पोहोचते तेव्हा तिच्या मूळ निर्मात्यांना आणि परंपरा जपणाऱ्या कारागिरांनाही याचं क्रेडिट मिळायला हवं. यावर मात्र बहुतेकांचं एकमत होताना दिसतंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. धन्यवाद.